शिकण्याची कुठलीही वेळ नसते, कारण प्रत्येक दिवस एक नवी संधी घेऊन उगवतो. प्रत्येकाला आपल्याला त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे, असं प्रतिपादन समाजसेविका सौ अंजुम सुहास कांदे यांनी केलं. शहरातील ओसवाल भुवन येथे सप्तरंगी सखी मंच यांच्या वतीनं आयोजित मेळाव्यात त्या बोलत होत्या. सौ कांदे पुढे म्हणाल्या की ज्याप्रमाणे तुम्ही महिलांनी या ठिकाणी मेळावा घेऊन विविध वस्तूंचे स्टॉल लावून खाद्यपदार्थांसह वेगवेगळ्या वस्तू विक्रीसाठी ठेवून छान संकल्पना राबवली, ती निश्चितच कौतुकास्पद आहे. म्हणजेच आवड असली की सवड मिळते आणि हीच गोष्ट विचारात घेऊन आपले कुटुंब प्रमुख आमदार अण्णासाहेबांनी मतदारसंघातील महिलांसाठी भव्यदिव्य उद्योगाची मुहूर्तमेढ रोवली आहे. येत्या 1-1.5 महिन्यात गरजूवंत इच्छुक महिलांसाठी मोफत प्रशिक्षण वर्ग सुरू होणार आहेत. 30 मिनिटांपासून ते 30 दिवसांपर्यंत या प्रशिक्षणाचा कालावधी असणार आहे. पहिल्या टप्प्यात सुमारे 20 ते 25 हजार महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न असेल. आपण सर्व मिळून तालुक्याचं नाव उज्ज्वल करू, असं सौ अंजुम कांदे म्हणाल्यात. यावेळी त्यांनी तेथे लावलेल्या विविध स्टॉलला भेटी देत अनेक वस्तूंची खरेदी करत या महिला बालकांचा हुरूप वाढवला. यावेळी कंचन गुप्ता यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केलं. याप्रसंगी शिवसेना महिला आघाडीच्या उज्ज्वला खाडे, रोहिणी मोरे, आरती शर्मा, रुपाली पारख, शुक्ला नाशिककर, प्रीती सेठी, निलिमा नाशिककर, खुशबू अग्रवाल, भारती कलंत्री, श्रुती अग्रवाल, श्वेता अग्रवाल आदींसह शेकडो महिला, तरुणी, मुले उपस्थित होते.